नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आणि निवृत्तीच्या खटापटी ह्या चालूच असतात. त्यांनी त्याच्या आत्याचा मुलगा आला तेव्हा मीशो हे घेतलं होतं आणि त्यांना कधी नवं ते म्हणजे त्यांना ते बुकिंग केलं ते पण मला कळालं नाही, म्हणजे माहीत नाही. आता हे त्याचं दुसरं पार्सल, कारण पार्सल फक्त त्याचं स्वतःसाठी काहीच नाही, फक्त कलर, पेंटिंग, ब्रश हेच पार्सल चालू आहे. पहिलं पण एक म्हणजे मलम टाईपचं पार्सल आलं होतं आणि आता हे बॉक्स आला आहे. तर आपण आता हे बॉक्स ओपन केल्याच्या नंतर कळलंच. आणि हे पार्सलची MRP होती 261 रुपये. तर मग त्यानं हे पार्सल घेऊन आतमध्ये बघा किती छान चाललं आहे त्याचं कैचीनं ओपनिंग करणं आणि कोणीच त्याला हात लावायचा नाही, त्याचं असं चाललं होतं. तर त्यानं त्याचं पार्सल ओपन केलं, पण त्यात इतक्या पन्नी मागं पन्नी होत्या ना, कारण आतमध्ये मस्तपैकी त्यात पन्न्यानं गुंडाळलेलं होतं. आणि मग त्यानं ते ओपन केलं, त्याचे पप्पा बोलले हे तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी आणले, पण तो खूप ओरडत होता. आणि मग मी त्याच्यानंतर ते आत्यानं परत ते कैचीन कापून दिलं. तर मग अशा प्रकारे त्यांनी त्याचं पार्सलचं ओपनिंग केलं, कारण त्याला माहीत होतं की आपल्या शाळा सुरू झाल्या आणि पार्सल आपण गेल्याच्या नंतर येईल. पण योगायोगानं 2 दिवसाच्या अगोदरच पार्सल आलं आहे. आणि म्हणजे त्याचं पूर्ण चित्त हे पेंटिंगमध्ये आणि कलर याच्यामध्ये खूप त्याचा छंद आणि आनंद आहे. तर त्यानं हे पेंटिंग बोलून त्याचं पार्सल त्याच्या हातानं ओपनिंगचं उद्घाटन झालं आहे. तर तुम्ही बघू शकता की त्यानं किती छान प्रकारे ओपनिंग केली या पार्सलची. तर अशा प्रकारे निवृत्तीच्या खटापटी आणि गडबडी चालूच असतात. आणि तो घरी नसला की करमत नाही, पण घरी असल्या की असल्या करामती त्याच्या, म्हणजे मूर्त बनवणं, मूर्तीला कलर, एखादं लेकरू स्वतःसाठी काही बोलवतं पण नको त्याला हे खेळणेच पाहिजे. आणि अशा बॉक्स निघला आतमध्ये बघा, कंपास साईजचं निघलं आणि त्यात निघल्यात बॉटल आणि त्यातमध्ये 2 ब्रश पण निघले होते. आणि जे कलर कालवण्यासाठी वाटी असते तर ती काही निघली नाही त्याच्यामध्ये. एखाद्या वेळेस ऑनलाईन याच्यात असा प्रॉब्लेम होतो की आपण बोलवतो एक आणि नाही होतं एक. तर ह्याच्यामध्ये ती पार्सलची हे नाही आली, कारण ते कलर कालवायची एक डिश असते ती काही आली नाही. पण अशा प्रकारे कलर आवडले आणि कलर बघून इतका आनंदी झाला ना की खूपच. तर बरं झालं की तो घरी आहे तोपर्यंत कलर आले, कारण त्याचा आनंद कलर पाहून गगनात मावेना असं झालं होतं. तर चला, सर्वांना असे ब्लॉग बघण्याची इच्छा असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि असे ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं.